धुळे पोलिसांच्या धडक कारवाईत करोडोचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व शिरपूर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त छाप्यात करोडोचा गांजा जप्त करण्यात आलाय. गुप्त बातमीदारापासून बातमी मिळताच धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. शिरपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेकलिया पाणी धरण परिसरात अवैधरित्या दोन ते तीन एकर गांजा लागवड केल्याची माहिती, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात साठवणूक केल्याची गांजाची माहिती मिळाली असता सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई करण्यात आली. शिरपूर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या निर्देशानुसार पोलीस शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, प्रकाश सोनार, प्रशांत चौधरी, महेंद्र सपकाळ, जितेंद्र वाघ, कमलेश सूर्यवंशी, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी तसेच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सोनवणे, सागर ठाकूर, ज्ञानसिंग पावरा, होमगार्ड रवींद्र पावरा, महेंद्र माळी, सुनील पावरा व सुनील हरिदास पावरा यांनी केले. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.
रोहिणी रोहिणी रोड रोहिणी रोड लाकड्या.
मला सांगा. अ, लाकड्या हनुमानाच्या गावाच्या पुढे शिरपूर तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक बा कॉन्फिडेन्शियल माहिती मिळाली होती की गांजाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ते रेड केले असता <clears throat> काही एकर्समध्ये गांजाची लागवड अ, आहे शेतामध्ये सध्या. त्याच्यात कारवाई करून त्याचं संपूर्ण आपण वजनमाप करून संबंधितांवर आता गुन्हे दाखल करत आहोत. धन्यवाद.